बोला बोला महाराज, एक नंबर लाईक डन. काय म्हणता आणखीन, जेवला का नाही? बोला बोला रावण महाराज की दशानन महाराज, बोला बोला, काय म्हणता आणखीन? डेटा संपला म्हणून बघा लगेच सुरुवात करता म्हणे तुम्ही, आणखी एवढा टाईम लावला. केलती मग पण सुरुवात मी. काय तयार करायचं आत्ता वाजले किती? 10:36. 11ला आणखी बघा बघा बंद बघा करायचं. कोण आपल्या लाईव्हला आपल्या कोण लईशी बघा येत येत काही नाही हो, त्यामुळे बघा बंद करण्याचा माझा विचार आहे. काय लाईव्हचा मूड बघा केला काय नाही पहिल्या आता लाईव्हमध्ये आता. महाराज खूप वेळ आधी हाणून बसले. <laughs> बरोबर का? हो का? काय करता बघा, निवांत बघ बसले बघ बघा, रेंज बिज नाही काय बघा, डांबरी येऊन बघा बसलो इथं अंधारामध्ये. टावर असून बघा काय कोणी नाही असेल आपण, कोणी नाही असलं तर आपण आहे ना भाऊ. हो ना, आहे की. एकट्या एकटं बरं आहे कसं बघा, एकाला दोघं तिकाला चौघं असलं म्हणजे बोलायला जरा मजा असे नाही येते. मी पण काय आपलं आपलं टाइमपास म्हणून आपलं मी पण आपलं लाईव्ह चालू ठेवल्या. डेटा बघा काय असाच आहे ना माझा अजून बघा अर्धा GB सुद्धा बघा माझा बघा अजून नाही नाही बघा अजून, म्हणजे आहे अजून असाच आहे. हो भाऊ, पहिल्यासारखं इंटरेस्ट नाही राहिला आता. हो, आत्ता बघा सकाळच्या बघा, मी सकाळी बघा मी बघा 10ला लाईव्ह चालू केल्या बघा. 300 बघा अजून MB बघा बघा आत्ता जळला बघा. अडीच अडीच GB मधला 300 MB फक्त. आमच्यावर बघा सगळेजण बघा ते लाईव्ह बघतात, मोबाईलमध्ये बघतात, मालिका बघतात, ते बातमी बघतात. 300 MB बघा फक्त आता जळला या अडीच अडीच GB मधला. काय बघा हे डेटा असून बघा काय आम्हाला काही बघा फायदा नाही. आणि टावर असून काही ते म्हणतेच नाही.
लाईव्ह बघा चालू की नाही बघा, टावर बघा जातो बघा फक्त बघा. नाही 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 तर बाकीच्या बघा असतो. फक्त 300 300 खूप बाकी आहे भाऊ. मग अजून 300 MB जळला या 2.5 GB मधला सकाळपासून. फक्त फक्त 300 खूप बाकी आहे मग भाऊ. हो, आत्ता पण बघा मी चेक केला, 300 MB बघा जळलाय सकाळपासून. अजून बाकीचा बघा डेटा आहे, अजून असाच बघा डेटा आहे, शिल्लक आहे. आपलं पहिलं ह्याचं आपलं हे हो ना, अजून खूप आहे मग. हो, आपलं पहिलं ह्याचं आपलं सिम होत होतं ना आपण बघा कसं म्हणते ते हे आपण बॅलन्स बघा आपण टाकतो ती बक्षी माझं हो हाय हो. त्याला म्हणतात काय बरं म्हणतात त्याला ते ते लाप लापू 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 बघा लापू माझी मग लापू सिम माझं लापू लापू आहे माझा ह्यो. बाहेर बघा मी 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 असतो बॅलन्स मी टाकतो बाहेर. त्याचं सिम हाय हाय हो पहिल्यापासून बघा माझं. त्यामुळे बघा मला 100 रुपयाला बघा अडीच बघा GB data मला येतो 28 बघा दिवसाला. तिघजण शिशु आहेत, एक लाईक झाला आहे. तर सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. ओके भाऊ, आणखीन काय म्हणताय? एखाद्याला बघा डेटा नाही नाही म्हणून बघा बघा ते लाईव्ह बंद करते या आणि मला डेटा असून बघा मला बघव ना. मस्त आहे भाऊ. माझं सिम पहिलं ह्यातलं आहे ना सिम ते बघा लापू लापू आहे माझं पहिल्यापासून. लापू मी आता बंद करून टाकला आहे आणि साधं बघा मी आपलं चालू मी केलं हो. कंपनीने दिली मग दिली आपलं मोफत. बस मजेत आहे भाऊ सर्व. छान छान. जरा बाहेर बघा लाईव्हवरती जरा फिरून जरा आलो दिवसू सगळ्यासनी. आता म्हणलो लाईव्ह चालू आपली हायो दहा दहा बघा हायो मिनटं हो करायची न झोपायचं म्हणलो आता. बाहेर बघा मी बघा डेटा बाहेर बघा तेवढा बघा बाहेर पोरासनी बघा देतो बाहेर हे करायला आणि तरी पण बघा शिल्लक आणखी आहेच. तर तर ती बघा मला भेट डेटा बघा राहतो शिल्लक आणखीन त्यानंतर पण आत्ता पण बघा 300 MB data माझा बघा खर्च बघा झाला या. अजून हाय असाच आहे माझा डेटा. मोबाईल अपडेट मारा किंवा तुम्ही काय पण बघा तुम्ही डाउनलोड करा. किधर गया तो इधर गया. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. 11 पण आपली लाईव्ह आपली चालू ठेवायची. परमिल ताईंची आपलं लाईव्ह जायचं जरा 2-3 कमेंट करायचे आणि आपलं निवांत बघा. ती पण लाईव्ह चालू असेल तर जायचं.
मोबाईल अपडेट करा मग भाऊ. केला केला आहे मी बघा, डेली बघा मी करतो बघा मोबाईल अपडेट बघा. उठल्या उठल्या पहिला मोबाईल अपडेट बघा. 10च्या नंतर नंतर बघा मोबाईल मी हातात घेतो आणि पहिला अपडेट बघा करतो बघा. अपडेटला कुठं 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 काय येऊ की एवढं आहे माझं. व्हॉट्सअपशिवाय माझा ऑप्शन बघा मोबाईलमध्ये कुठलंच बघा नाही बघा. फक्त व्हॉट्सअप ऑप्शन आहे बघा माझ्याकडे मोबाईलमध्ये. बाकीचं ऑप्शन माझ्याकडे कुठलं सकत नाही मोबाईलमध्ये ह्या माझ्या. बाहेरचं ऑप्शन ऑप्शन म्हटलं तर एकच बघा, फक्त व्हॉट्सअप. त्याच्या व्यतिरिक्त कुठलं ऑप्शन नाही आपल्या. एक एक काय भाऊ, एक मेसेज वर गेला. मस्त आहे. ओके भाऊ. हो ना, खूप अजून आहे. 300 रुपये कुठला राहिला वर मेसेज गेल्यावर. मोबाईल अपडेट, मोबाईल अपडेट भाऊ करा. अहो वाचला की हो. ओके भाऊ, मस्त आहे, मजेत आहे, बस मजेत आहे. हो ना, खूप आहे मग. फक्त फक्त 300 खूप बाकी आहे मग भाऊ अजून. हो, पहिल्यापासून सारखं इंटरेस्ट येत नाही आता. कोणी नाही आलं तर मी, कोणी नाही असेल तर आपण आहे ना भाऊ. हो. महाराज खूप वेळ आधी हाणून बसले. लगेच सुरू करता म्हणाला, एवढा उशीर का लावला? अहो वाचलाय हो पूर्णपणे. बोला बोला तुम्ही. तुम्हाला किती मुले आहेत बोला भाऊ. मला एक मुलगी नाही, एक बघा मुलगा आहे. आमचा परिवार छोटा परिवार, सुखी परिवार आहे. एक मुलगी आणि एक मुलगा. पहिली मुलगी 7 वर्षाची आणि एक मुलगा 2 बघा आहे आता वर्षाचा. हाय झाला तो मॅसेज आता. मग आत्ता परत केला. हां हां. एक मुलगा आणि एक मुलगी बघा. हाय झाला. हो का भाऊ, छान छान. पहिली मुलगी आहे, नंतर बघा मुलगा हो. हा दोघांच्या जन्मतारखा सेम आहेत आणखीन. वाढदिवस दोघांचा एका दिवशी येतो आणखीन. ते एक बघा छान आहे बघा. एका टायमाला सगळ्या बायका बोलवायच्या आणि बोलवायचा वाढदिवस बघ करतो आम्ही. हो का छान भाऊ, हो का भाऊ छान. कधी लग्न झालं? लगीन होऊन बघा 5 4-5 बघा 2000 बघा 18ला बघा. 2018ला माझं लग्न झालं बरोबर. इथे 21 वय आपल्याला लागायला लगीन व्हायला आपलं.
अरे वा, एकाच दिवशी वाढदिवस हो. बायकोची आणि माझी जन्मतारीख एकच आहे, आईची आणि वडिलांची एकच, पोराची आमची एकच. सहा जणांचा आमची वाढदिवस आहे, तारीख एक आहे बघा. सहा जणांची आमच्या घरात फॅमिली आमच्या मस्त मात्र भाऊ. आमच्या घरच्यांची आहे नाही सहा जण आम्ही, आमची फॅमिली आहे ना, आई वडील बायको मी आणि पोरं, आमच्या सर्वांची जन्मतारीख एक आहे बघा. सहा बघा जणांची बघा, सहा जणांचा वाढदिवस एका दिवशी आमचा असतो. खरं आम्ही पोरांचा बघा, अरे हो हो, खरं आमच्या पोरांचा आम्ही बघा फक्त आम्ही बघा वाढदिवस दिवस करतो बघा. कुणाला असं पट हो छान भाऊ, कुणाला असं पटत सुद्धा बघा नाही. <laughs> आमचं बघा असं बघा हे ती जन्मतारखा आमच्या सगळ्यांच्या सेम आहे त्या. साल साल फक्त मागचं बघा जरा हे आहे, चेंजिंग आहे <laughs> सगळं सर्वांचं. <laughs> अरे घाल घाल अंगावर, काय एवढं आहे थंडी वाऱ्याचं, खाणं का वाजवतोयस? हो ना. <laughs> अहो कुणाला सगळं बघा पटणार नाही. आमच्या आईचं पण लग्न त्याच तारखेला झालं, त्याच महिन्यात, म्हणजे आई वडिलांचं, आणि माझं पण बघा त्याच बघा महिन्यात बघा तारीख 30 सेम बघ तीच. <laughs> आमचं बघा सगळं आमचं सेम आहे सगळं. भाऊ हो ना म्हणतो, भाऊ आमचे असतात. टॉपचा विषय आहे, गेम ओव्हर. हसा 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 आमच्या लाईव्हला रोज बघा दिसता. गावात यायचं आणि कुणी पण बघा जन्मतारखा आमच्या आमच्या बघा बघायच्या. माणसं हसते ती, अहो असल्या काय कसल्या काय म्हणते ती, साल सगळ्यांची एकच. <laughs> तारखा एक, महिना एक, साल बघा हे जरा वेगवेगळं आहे. <laughs> Game over. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचा विषय काय हे काय विषय म्हणते, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत. हो ना भाऊ. अहो माणसं लय आम्ही फस्तीतले माणसं. आणि आम्ही बघा एका नावाची आमच्या गल्लीमध्ये आहे 14 जण बघा आम्ही बघा आहे बघा 14 जण आहे एकाच नाव बघा नावाची आमच्या इथं. गोपीनाथ मुंडे साहेब नमस्कार. संजय दादा नमस्कार. संजय दादा लाईव्हवरती स्वागत आहे. संजय दादा आपले जेवण झालं का? गोपीनाथ मुंडे नमस्कार म्हणतात, हसतात. गोपीनाथ मुंडे म्हणजे काय आज काय भानगड, आज नवीनच. कोणा भाऊ म्हणतात. संजय दादा बोला बोला, लाईव्हवरती आपले स्वागत आहे. संजय दादा हो का भाऊ? 14 14 म्हणजे काय? संजय दादा म्हणतात जेवण झालंय. 14 काय? चौघ जण, चौघ जण, हा हो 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 हो, 14 जण बघा आम्ही बघा एकाच बघा बघा बनावाची बघा सेम बघा. कुठलं पाऊण रुपये आले की म्हणते मी काय खाल्ले एकदा तुम्ही बोलले ना आता. हो 14 जण बघा एका नावाचे बघा.
तुम्ही बोलले ना काय बरं, काय 14 मला समजा मला काय 14 जण एकाच नावाच्या आमच्या माणसं आहेत भावकी तो, असं मला सांगायचं आहे हो. 14 नावाची तुम्ही काय भाऊ तुम्ही काय, मला काय कळालं जर नाही हो. हो का भाऊ, 14 म्हणले. गोपीनाथ भाऊ नमस्कार. काय मला समजा मला कोणत्या रोडवर गाडी आहे? सोलापूर कोल्हापूर हायवेला थांबलूया आणि मी घरामागे थांबलूया आणि हायवे बघा मोर आहे माझ्या पुढंच आहे. हो असंच ते हो ना, मग हायवेला जाऊ काय पुढं? हायवे कोणाला बघत आहे काय? नमस्कार नमस्कार. हो तुम्ही असेच बोल हो ना. नमस्कार नमस्कार. आज काय थंडीमुळे काय. हो संजय दादा बोला बोला. संजय दा आमचे दादा आमची कामावर आहेत बहुतेक. कोणत्या रोडवर गाडी आहे? ओ भाऊ बोला की. हं? हो हो असं तसं बोलू तुम्ही. हो हो मॅसेज राशी झालता हो, फिल्टरवर आता आता केला हो, अडकून बसलो मेसेज. 2 नंबर लाईक डन. कोणता हायवे आहे भाऊ? सोलापूर कोल्हापूर. हो का, इकडं धावतो बघा, सोलापूर कोल्हापूर हायवे आहे ह्या धावतो ना. आणि हे आमच्या घराजवळ डीपी आहे बघा, एकदम घराजवळ. आणि इथं आमचं घर आहे पाठीमागची बाजू आमचा डीपी आहे बघा. अच्छा अच्छा भाऊ म्हणता अच्छा अच्छा. हे आमच्या इथं बोर्ड लावला आहे अपघात क्षेत्र क्षेत्र. हा बघा कोल्हापूर रोड बघा, इकडे येतो कोल्हापूरला, इकडे गाडी येतो कोल्हापूरला डाव्या साईडनं, आणि उजव्या साईडला बघा सोलापूर. किंवा बोर्ड काय लावलाय मला बघायला पाहिजे जरा. सकाळच्या मी गावात नाही. हो का, इथं ही लावले बघा श्री क्षेत्र. हो का, इथं हे आहे बघा आमच्या इकडे श्री क्षेत्र औदुंबर. देवाचा बोर्ड आहे हो. डीपी मध्ये बॉम्ब फोडा. हो का, डीपी आमच्या जवळ बघा, हे बघा इथं हे काय येत आहे. हो का, इथंच डीपी आहे. आणि आमचं घर बघा मेन चौकात घर आमचं घर आहे बघा, त्रिकोणमध्ये आमचं घर आहे हो. <laughs> डीपी मध्ये बॉम्ब फोडा. डीपी मध्ये कसा बॉम्ब फोडताय? 2 नंबर लाईक.
सर्वांचे नमस्कार नमस्कार. लाईव्ह होते सर्वांचे स्वागत आहे. ठीक आहे, आमचं घर इथंच आहे हो. लावा लावा आग डीपीला. डीपीला आग लावून काय करताय? डीपी आमच्या घराजवळ बघा. डीपी, टावर सगळं आमच्या घराजवळच आहे. लई गावात डांगडिंग पण वाजवायला लागणार बघा. सुतळी बॉम्ब लावत. नको नको नको, एवढा लवकर काय करायचं हो? येतो तर एवढा लवकर काय करायचं हो? हो काय इथं सगळं, हो, सगळं मोकळंच आहे. <laughs> काही नाही. बोला, आणखीन काय म्हणताय बोला. 2 नंबर लाईक डन. तिघजण शिशीवर आहेत, त्यांचे सुद्धा स्वागत आहे. ठीक आहे, आमचं घर डीपी जवळ आहे, मध्ये झाडच आहे फक्त. मी असतो तर फोडला असता. आता बोललो असतो इथं सोशल मीडिया, आता बोलायचं नाही आता. मी पण तुमच्या पुढचा बघा हे आहे, काय म्हणते ते ते हे आहे बघा, काय त्या म्हणतात, खिरी काय बघा, तुमच्या पुढचं मी पण आहे, सगळं मी करून बसलेलो आहे. 2 नंबर लाईक डन. जे होईल ते पहिल्यापासून जाईल, बरोबर आहे. <laughs> मी बघा पहिल्यातला बघा हे खेळाडू यातला सगळं करून मी बसलो या. इथनं डीपी बघा आपल्या बघा गाव बंद होते या एका मिनिटातच, अर्ध्या सेकंदात. एक खटका खाली पडला बघा, गाव बंद. येऊन काय बघा मला बघा आला काय, ये बाबा ये. आपले भाऊ भाऊ आपने अभी रावण शक्ती के नहीं पहचाना. तुमच्या पुढची माझी शक्ती आहे, पण मी दाखवून देत नाही कोणाला. <laughs> आपण बघा जेवढा शांत आहे तो पण शांत आहे. एकदा बघा आपल्या डोसक्यातला फिजा उडला नाही बघा, मग का सगळ्या सर्किट बिबा करून टाकतो. <laughs> पहिले तर तुम्हीच लाईट जाणार हो, पहिले आमची बघा. <laughs> आमच्या बघा जवळ किती आहे हो, 10 बघा फुट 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 अंतर आहे बघा, वायर आहे 10 फुटावर आहे. <laughs> बोला बोला सर्वांनी बोला. 10:53 झाली ती. 11 वाजता प्रमिला ताईंची लाईव्ह चालू चालू बघा होईल बहुतेक. भाऊ म्हणतात भेटा की बार मग समजीन रावण दादा की काय शक्ती आहे. एकदा आपली कधी तर भेट आपली होईल बघ्या बघ्या अजून.
होईल होईल, केव्हा तर आपली भेट होईल भाऊ, ते सांगता येत नाही. सांगून सोडून भेट आपली कधी होत नाही. न सांगता बघा होते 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 हो भेट अचानकपणे बघा. त्याला काय हो, भेट भेट काय भेटा भेटा काय आहे. राहून दादा काय शक्ती आहे समजेल. आपली शक्ती काय आहे ती फक्त काशीदादांना फक्त एकदा तुम्ही विचारून पहा. काशीदादांना माझ्या माघारी हो केव्हा पण होईल हो. काशीदादांना फक्त माझी इथं काढायचा. काशीदादा एका ह्यात तुम्ही सांगणार. प्रशांत म्हणून काय चीज फक्त काशीदादांना तुम्ही बोला, काशीदादांना माहिती आहे. हो केव्हा पण होईल. भाऊ म्हणतात हो कुठे गेला कुस्ती खेळू मग आपण, खेळूया खेळूया. भाऊ आपण इथंच असतो. आपली बाहेर बघा लई जण आहे ती काय काय आपण काहीच बघा आपण बघा करू शकत नाही. पण तो आपण त्यात भाऊ कधी जात नाही. एखाद्या संसार आपण बघा उद्ध्वस्त भाऊ आपण करायला नाही, ही माझ्या डोसक्यात आहे बघा. पुढचा वाईट वागला म्हणून आपण बघा त्याचं बघा हे करायचं नाही. हो तुम्ही पॉवरफुल आहे, पिपल आहे भाऊ तुम्ही. आपला भाऊ बघा पहिल्या स्वभाव ह्यो आहे बघा. घरच्यां हो का त्यांचा घरच्यांचा आपला तळतळत तळतळत बघा आपण बघा घ्यायचं नाही हो. ही माझं पहिल्यापासून बघा वाक्य. हो भाऊ बरोबर आहे. परवा एक जण मला लाईव्हवरती एका तारीख मला असं केलं तर काय मी बघा इथं बघा होतो तेव्हा बघा ह्याचा कार्यक्रम हे दुर्गा माता बघा होता. चुकून बघा कमेंट काय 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 केली. कमेंट बिमेंट केल्यानंतर मी आपली ती माफी मागितली, बाबा माझ्यातनं चुकलं या तो लागला डावडूर करायला. मग माझ्यासोबत चार पाच पोरं होती, तिने आपलं बघितलं, पण ती पण लाईव्हला आली. तिने मग त्याचा पत्ता काढला. पोरं माझ्याजवळच, त्याला साताचा बागा होता, त्याला ते त्यातनं बघा त्याला उचलला बिनकामाचा. येड्यांच्या नादी लागत नाही भाऊ. हो ना, मी नाही लागत. हो का आपली चुकी असली तर मी मान्य करतो, नसली तरी पण बघा मी मान्य करतो बघा. एकदा दोनदा मी मान्य करतो, तिसऱ्या टायमाला मी बघा त्याला सोडत नाही. असा माझा नियम आहे पहिल्यापासून. बोला बोला, येड्यांच्या नादी लागायचं नाही भाऊ. हो ना, एकदा दोनदा मी शांत होतो, तिसऱ्यांदा मी टायमाला बघा मी शांत कधी बसत नाही. असा माझा नियम आहे पहिल्यापासून. फालतू लोकांच्या नादी नाही लागत. हो ना, तुमचं माझा बघा स्वभाव सेमच आहे. फक्त तुम्ही काशीदादांना तुम्ही फक्त माझा फक्त शब्द तुम्ही टाकायचा. हे बाबा कोण आहे कोण नाही, काशीदादा तुम्हाला एका शब्दात बघा सांगणार बघा काय सांगायचं ते. हो तसंच ठेवायचं भाऊ. मग हो ना, मग आपला भाऊ बघा स्वभाव बघा पहिल्यापासून बघा नाही बघा ते कुठं भांडायचं कुठे हे बघा करायचं, एकान चुकी केली म्हणून आपण बघा हे करायचं. हो ना भाऊ. भाऊ म्हणता हो ना भाऊ बरोबर आहे. हो भाऊ, एखाद्या संसार बघा उद्ध्वस्त करायला नाही, ही माझ्या बघा डोसक्यात पहिल्यापासूनच आहे.
आणि आपल्या नादाला भाऊ बघा कोणसुद्धा बघा लागत नाही. आणि आमची भावकी म्हणजे मोठी आहे सांगायचं म्हणजे तुम्हाला. मी बघा काहीच बघा मी करत नाही, करणारे असं असते ती बाकीचीच. आणखी काय म्हणता भाऊ? बोला बोला भाऊ. आमचे भाऊ असतात. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती स्वागत आहे. प्रमिल त्यांची बघा लाईव्ह काय चालू आहे का हो? प्रमिला बघा दीदींची काल पण बघा मी पाहिले लाईव्ह चालू नाही. नमस्कार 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 नमस्कार. काही पडलेलं नाही भाऊ मध्ये भांडणामध्ये. हो ना, काही पडलेले नाही आहे भाऊ भांडणमध्ये. काय नाही नाही होता पहिल्यासारखं राहिलं. आपण आपण बघा ज्याच्यासाठी करायला जातो तो बघा मागं बघा पडतो, नंतर बघा तो बघा त्यांच्यासोबत बघा चांगला बोलतो आणि आपल्याला करतो वाईटपणा. त्यामुळं बघा मी बघा कोणाच्या भांडणा मध्ये बघा जात नाही पहिल्यापासूनच. आम्हा काही लाईव्ह घेत नाहीत वाटतं भाऊ. हो का? काल पण लाईव्ह नव्हते. हो हो, काल पण बघा लाईव्ह नव्हती. हो हो, बरोबर आहे. परवा बघा मी असं बघा एकाच्या भांडणात गेलो बघा, सोडवा मिटवा गेलो. 2 दिवस बघा तो चांगला बोलला, नंतर बघा चौथ्या दिवशी बघा दोघंजण एका ताटात जेवायला. मग आपण बघा त्यांच्या बघा त्याच्यासमोर आपण बघा हे आहे ना बघा. त्यामुळं आपण बघा भांडणात आपण कधी जात नाही बघा कुणाच्या. काय असलं तर म्हणतो हो हो म्हणतो आपलं, विशेष मी सोडून मी देतो. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. आणखीन काय म्हणता बोला. हो भाऊ, बरोबर आहे 100%. ते होतात, ते एक होतात भाऊ आणि आपण होतो वाईट. हां बघा असंच आहे ना, प्रत्येकाचं बघा होतं. ते होतात चांगलं ना, आपण बघा होतो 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 होते हो वाईटच. त्यामुळं बघा मी मी बघा लई कुठल्या बघा मित्रमंडळीमधनं बघा मी जात नाही, फिरत नाही बघा, केव्हाच फिरत नाही पहिल्यापासूनच. एकदा एकदा मी अनुभव घेतला आहे. कुठल्या मित्राबरोबर बघा जेवायला जात नाही, पार्टीला जात नाही, कोणा काय का नाही बघा. तेवढं बघा आपलं लग्नापुरतं जायचं, तांदूळ टाकून यायचं, घरी येऊन आपलं निवांत. कोण आपलं मेरं गेलं तर आपलं चार माणसात थांबायचं आणि यायचं. हे बघा बरं, आपल्या इथं बाहेर बघा कोण आहे का आपल्याशिवाय इथं एकट्याशिवाय कोण सुद्धा नाही नाही बघा. हो का, इकडं इकडं पानं बघा आमच्या आमच्या बघा चालू असं असते बघा रासारी. तेच बेस्ट आहे भाऊ. हो ना, मग पहिल्यापासून बघा माझा नियम आहे बघा, कोणाच्या आधी आदरमध्ये अजिबात जायचं नाही आणि आपल्या आडवा आलं तर त्याला आपण सोडायचं नाही, एवढं माझं टार्गेट असते बघा. तेच बेस्ट आहे भाऊ. हो.
मित्र नसलेले बरं. हो ना. अहो मित्र फक्त आपलं बघा, काय म्हणते ती, पैसा असेल तर बघा मित्र जवळ येतात, नाहीतर मित्र जवळ येत नाहीत. असं काम आहे भाऊ. पैसा असला तर बघा मित्र जवळ येतात, पैसा संपला की कोण बघा जवळ बघा, कुत्रं पण बघा फिरकत नाही आपल्या, आणि आपल्यासोबत बघा कोण बघायचं, असं काम आहे. हो भाऊ, हो भाऊ, तुमचं खरं आहे. हो भाऊ, हो भाऊ, तुमचं खरं आहे. त्या आपण मुळे बघा एकटं जाणे, एकटं बघा ती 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 ते बघा जाणे बघा, कोणाला सोबत नेत तर मी सुद्धा नाही. आणि मी बघा मोठमोठ्या माणसाशिवाय बघा मी फिरत नाही. मी मी काय कधी सांगतो, असं असं माझं काम आहे. आणि कोणाला मी कुठं जातो ही मी सांगत सुद्धा नाही नाही बघा. मोबाईलसुद्धा मी बघा आजकाल फक्त पैसा बसवा हो, असंच आहे, पैसा फक्त. मी कुठं जातो, मी कुणासुद्धा बघा मी सांगत नाही बघा, आमच्या घरच्याशिवाय. आजकाल फक्त पैसा बस. आपलंच खाणार, आपल्या त्या शिवाय देणार आणि आपल्या चांगल्या करत जाणार, पण बघ त्यांच्याबद्दल चांगलं होणार, असं आहे ना. बोला बोला, सर्वांचे लय होते स्वागत आहे. नमस्कार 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 नमस्कार. चला. हो, तसंच आहे ते भाऊ, हो ना. आणि ते आपलं भाऊ पहिल्यापासून बघा कोणाला बघा ही नाही मला बघा त्या चौकात बाहेर जेवायला जायचं, भांडं काढून यायचं, ही यायचं, आपल्या बघा डोसक्याची बाहेरच आहे. ते करतात नाव नाव येतं आपल्यावर परत. आपला काय संबंध त्यात असतो का? नसतोच. बोला बोला, सर्वांचे लाईव्ह ते स्वागत आहे. शिशीवर आहे त्यांचे सुद्धा स्वागत आहे. भाऊ 11 वाजले, लाईव्ह आता बंद मी करून ते टाकू का? हो भाऊ, बोला बोला. हो म्हणतात. उद्या आपण बोलू, काय नाही, 11 वाजता बघा मी मोकळा जाईल, काय निवांत बोलू, काय टेन्शन नाही. हो भाऊ, 11 वाजले, लाईव्ह मी बंद करू का? हो भाऊ हो म्हणतात काय. ओके ओके भाऊ, बरोबर चालतं, ठीक आहे ठीक आहे. लाईव्ह बंद करतो आणि बाहेर जरा बाहेरच्या जरा लाईव्हवरती. Okay, bye bye.